रत्नागिरी जिल्ह्याला हादरवणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. दुर्वास पाटील या क्रूर कर्म्यानं एक दोन नव्हे तर तब्बल चार खून केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. पहिला खून वाटत खंडाळा येथील सीताराम वीर यांचा, दुसरा खून वाटत खंडाळा येथील राकेश जंगम यांचा, तिसरा खून मिरजोळे येथील भक्ती मयेकर आणि चौथा भक्तीच्या गर्भातील निष्पाप बाळाचा. सीताराम वीर यांना दुर्वासनं सायली बारमध्ये मारहाण करून खून केला. राकेश जंगम याला खुनाची माहिती असल्यानं दुर्वास आणि निलेश भिंगारडे यांनी अंबाघाटात खून करून मृतदेह टाकला. भक्ती मयेकरचा गळा आवळून खून करत तिचा मृतदेहही अंबाघाटात फेकला. यावेळी भक्ती गर्भवती असल्यानं तिच्या बाळाचाही अंत झाला. भक्तीच्या भावाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे यांना अटक केली. कोर्टानं तिघांना 8 दिवसांची कोठडी सुनावली. दुर्वासनं चौकशीत सर्व खुनांची कबुली दिली. या घटनेनं गणेशोत्सवाच्या आनंदात रत्नागिरी हादरली असून या क्रूर कृत्यानं संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आहे.